Shri Balumama प्रसन्न. जीवनामध्ये प्रत्येकाला अडचणी या असतातच. एक अडचण संपली की दुसरी अडचण उद्भवतेच. प्रत्येकजण म्हणतो, मी देवाचे नामस्मरण करतो, इतकी देवपूजा करतो, इतकी देवाची भक्ती करतो, तरीसुद्धा मलाच का या अडचणी येत आहेत? तर आज आपण अशा 20 तोडगे पाहणार आहोत ज्यामुळे आपल्यावर येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी दूर होतील. तर त्या 20 तोडगे कोणते आहेत ते पाहू. 1 नंबरचा तोडगा आहे, नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, त्यामुळे आपली तिजोरी सतत भरलेली असेल. 2 नंबरचा तोडगा आहे, दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम समजले जाते. नेहमी आपल्या घरात देशी गाईचा गूळ मिळाला तर तो अवश्य ठेवा आणि सर्व सदस्यांनी खा. चौथा तोडगा आहे, पिंपळ, वड, नीम व केळीच्या झाडांना नित्य आणि नियमितपणे पाणी द्यायला हवे. 5 नंबरचा तोडगा आहे, सफाई कर्मचाऱ्यांना काही दान देणे अतिशय चांगले असते. सहावा तोडगा आहे, पक्षी, मुंगी, गाय, काळा कुत्रा, कावळा आदी प्राण्यांसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था करणे आपल्याला लाभदायक ठरते. मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका आणि तो घरी ठेवा, अतिशय शुभ मानले जाते. चांदी किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. वाहत्या पाण्यात रेवडी व बताशे वाहून घाला, अतिशय चांगले असते. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान कराव्यात. 11वा तोडगा आहे, रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर तो बाहेर फेकून द्या. 12वा तोडगा आहे, हनुमान मंदिरात जाणे व सकाळी हनुमान चालिसाचे पठण करणे.
13वा तोडगा आहे, वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानला जातो. जिना, टॉयलेट किंवा कुठल्याही आपल्या वास्तूमध्ये जिथे दोष आहे असे वाटते त्या ठिकाणी थोडासा कापूर ठेवून तो जाळावा. 14वा तोडगा आहे, कपाळावर चंदन किंवा केसराचा टिळा सतत दररोज लावणे अतिशय फायद्याचे असते. 15वा तोडगा आहे, तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्य भागी छिद्र केले पाहिजे आणि त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून तो गळ्यात बांधणे अतिशय शुभदायी मानले जाते. 16वा तोडगा आहे, झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करणे अतिशय भयंकर आणि नुकसानदायक मानले जाते. 17वा तोडगा आहे, पांढरा, काळा किंवा दोन रंगाची शाल गरिबांना दान करा. 18वा तोडगा आहे, शिक्षक किंवा मंदिराच्या पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कपडे दान करा. घरात सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरात सुगंधित वातावरण राहील असे अगरबत्तीसुद्धा लावा. 20वा तोडगा आहे, पाण्याने परिपूर्ण असलेला नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत, वाहत्या नदीत तो फेकून द्यावा. अतिशय शुभ मानले जाते. याचबरोबर ज्या ज्यावेळी आपल्यावर फार भयंकर अडचणी येतात असे वाटते किंवा येणार आहेत असे वाटते, त्यावेळी सदैव 24 तास श्री संत देव अवतारी बाळूमामा यांचे स्मरण केल्यामुळे आपल्यावर येणारी संकटे दूर होतात आणि आलेल्या संकटांचा प्रभाव कमी होतो.